तेलगाव आणि कुसूर येथे श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी यांच्या सभेत शेतकऱ्यांचा गोंधळ, ऊस बिलासाठी शेतकरी आक्रमक. दक्षिण विधानसभा मतदारसंघात श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून ते सध्या गावोगाव फिरून चाचपणी करीत आहेत. त्यांच्यासोबत लिंगायत समाजाचे नेते देखील फिरताना दिसत आहेत. परंतु अनेक गावात काडादी यांना सभेदरम्यान शेतकरी ऊस बिलाबाबत जाब विचारताना दिसत आहेत. दक्षिण तालुक्यातील तेलगाव आणि कुसूर या गावात शेतकऱ्यांनी काडादी यांच्या शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या सभेमध्ये मोठा गोंधळ घातला. आधी ऊसाचे बिल द्या, मग नंतर बोला. ऊसाचे बिल देता येईना आणि चालले आमदार व्हायला, असे शब्द संतप्त शेतकरी आपल्या तोंडून काढताना दिसत आहेत. सिद्धेश्वर कारखान्याच्या को जनरेशनची चिमणी पाडल्यानंतर काडादी यांच्याबाबत दक्षिण उत्तर अक्कलकोट तालुक्यात सहानुभूती निर्माण झाली होती आणि लोकसभेत नंतर तयार झालेले वातावरण पाहता प्रथमच धर्मराज काडादी हे राजकीय व्यासपीठावर येऊन त्यांनी दक्षिण लढण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे ते चाचपणी करीत आहेत. परंतु त्यांना शेतकऱ्यांमधून तीव्र असा विरोध होत असून कुसूर या गावामधून त्यांना सभा सोडून जावे लागल्याचा प्रसंग त्यांच्यावर आला. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ठीक आहे, ठीक आहे.
ಅವರಿಗೆ ಚಾ ಕುಡಿಯೋದು ಹೋಗಿದ್ರೆ ಸಕ್ಕರೆ ಕುಡಿಯೋರಿ ಅವರೇ ಏನಂತ ಅವ್ರಿಗೆ ಕುಡಿಯೋಕೆ ಇಬ್ಬರು ಜೋಡಿ ಇಟ್ಟು. ಎಲ್ಲಿದಾರೆ ಹೋಗ್ಬಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಹೋಗಿ
ठीक आहे, ते बहुतेक पोत्याचे घेत असतील, बघून तुम्हाला सांगतो सगळं.
ಹಾ, ಎಲ್ಲಿದಾರೆ ಒಬ್ರು ಸಕ್ಕರೆ ಹೋಗಿದಾನ ಅವರಿಗೆ ಚಾ ಕುಡಿಯೋರಿ ಅಂತ ಹೇಳಿ.
ಮತ್ ಪಿಟ್ಟಿ ನಂಬರ್.
28 ರೂಪಾಯಿ ತೋತಾರೆ ರಾಹುಲ. ಹೆಂಗಂದ್ರೆ 40,000 ರೂಪಾಯಿ ಅಂತ ಸಕ್ಕರೆ ಕೊಡ್ತಾರ, ಕಮ್ಮಿ ಕೊಡ್ತಾರೆ ಮಂದಿರ. ಹಾ, ಟಾಳಿ ಹೊಡೆದಪ್ಪ.
पैसे कुठं जात नाही.
ಅದ ನಿಮ್ಮ 4-4 ರೂಪಾಯಿ ಬಿಲ್ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಹೆಣ ಕಾರ್ಖಾನೆದು.
कुठं नाहीच आहे. तुम्ही तुमच्या ज्या शंका आहेत ना, तुम्ही कारखान्यावर येऊन विचारलं.
ಹಾ, ನೋಡಿ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.